दरम्यान चारशे पारची घोषणा देणाऱ्या भाजपला दोनशे चाळीस जागांवर आवर्त घ्यावं लागलं. संविधानात बदल करण्यासाठीच भाजपला चारशे प्लस जागा जिंकायच्या असल्याचं नरेटिव्ह विरोधी पक्षांनी प्रस्थापित केलं आणि याच नरेटिव्हवरनं सुरू झालेल्या राजकारणाचा आढावा घेऊया रिपोर्टमधनं.
अब की बार, अब की बार.
कुछ फॉल्स नैरेटिव सेट करने की वजह से ये कुछ जगह पर हमें नुकसान हुआ है.
अरे तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती या आता. मोदी गारंटी का क्या हो गया?
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत असे एक ना अनेक नरेटिव्ह लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता लोकसभेच्या निकालानंतर लोकांना कुणाचं नेरेटिव्ह पटलं यावरून तर्कवितर्क लढवले जात आहेत. महाराष्ट्रातही पंचेचाळीस पारची घोषणा देणाऱ्या महायुतीची चांगलीच फसगत झाली. देवेंद्र फडणवीसांनी या पराभवाची जबाबदारी स्वीकारली, पण महाविकास आघाडीच्या चारसो पार संविधान बदलणार या नरेटिव्हचा महाविकास आघाडीला फायदा झाल्याचा तर्क फडणवीसांनी लढवला.
पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने. आणि मुंबईच्या निकालाचं तर आशिषजी विश्लेषण केल्यानंतर मी आज सांगतो, विधानसभेतही आपण मागच्या वेळेसपेक्षा जास्त जागा घेऊ आणि महानगरपालिकेची निवडणूक कधी होऊ दे, कधी महानगरपालिकेवर मुंबईच्या आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणारच.
देवेंद्र फडणवीसांच्या याच तर्काला उद्धव ठाकरेंनीही जशास तसं उत्तर दिलं. उद्धव ठाकरेंनीही भाजपनं प्रस्थापित केलेल्या नरेटिव्हचा पाढा वाचून दाखवला.
जो दो हज़ार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे. मोदी गारंटी का क्या हो गया? आपके घर से आपकी टोंटी वो निकाल कर लेके जाएंगे, क्या ये संभव है? वीज कनेक्शन काट दिया जाएगा, क्या ये संभव है? तो ये झूठ नहीं था. बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं?
शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरुद्ध, ते मुस्लिम शब्द पण बोलत नाही, तो शब्द मी बोलू इच्छित नाही. मातोश्री त्या शब्दाला काय बोलतात मुसलमान लोकांना ते मला माहिती आहे.
त्यांच्या विरोधात आत्तापर्यंत शिवसेनेने त्यांना विरोध केला. कुठल्या जातीविरुद्ध केला नाही, गुजराती लोकांविरुद्ध केला, दाक्षिणात्यांविरुद्ध केला, नॉर्थ इंडियन विरुद्ध, शिवसेनेने सगळ्यांविरुद्ध केला. आता शेवटी आले, आता मियाबाई झाले, आता उद्धव मिया म्हणतात त्यांना. तुम्हाला नाव माहीत नसेल तर बघ, उद्धव मिया. मग त्यामुळे ते असेच बोलणार.
एकोणीस एप्रिलला लोकसभेच्या पहिल्या टप्प्याचं मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत पहिल्या टप्प्यातलं भाजपचं मतदान घटलं होतं. विकासाच्या मुद्द्यावर मतं मागणं तितकंसं फायदेशीर नसल्याचं भाजपच्या लक्षात आलं आणि यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या प्रचार सभांमध्ये आक्रमक पवित्रा घेत एम फॅक्टरचा वापर केला. मंगळसूत्र, मांस मछली आणि मुस्लिम मॅनिफेस्टो असा मोदींच्या प्रचाराचा एम फॅक्टर होता. पहिला एम फॅक्टर मंगळसूत्र. काँग्रेसच्या राजवटीत तुमचं मंगळसूत्र सुरक्षित राहणार नाही, काँग्रेसची नजर तुमच्या मंगळसूत्रावर आहे, असं वक्तव्य मोदींनी अलीगडच्या सभेत केलं. दुसरा एम फॅक्टर मांस आणि मछली. तेजस्वी यादवांनी प्रचारादरम्यान मासे खातानाचा व्हिडिओ पोस्ट केला. निवडणुकीआधी राहुल गांधींनी लालू यादवांच्या घरी जाऊन मटण पार्टी केली होती आणि यावरून नवरात्रीच्या महिन्यात हिंदूंच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका मोदींनी केली. तिसरा एम फॅक्टर मुस्लिम मॅनिफेस्टो. काँग्रेस सत्तेत आल्यानंतर सर्व देशाची संपत्ती एकत्र करून मुस्लिमांमध्ये वाटणार. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या भाषणाचा दाखला देत मोदींनी काँग्रेसवर आरोप केला. मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी काँग्रेस मुस्लिम धार्जिणं असल्याचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भाजपनं केल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. तरीही चारशे पारचा आकडा गाठण्यात भाजपला यश मिळालं नाही. लोकसभा निवडणूक सरली आहे. आता विधानसभा निवडणुकांसाठी सर्वांनी कंबर कसली आहे.
की ससा कासवाच्या गोष्टीमध्ये शंभरदा कासव हरलं होतं, एकदा जिंकलं म्हणून कासवाला नंतर वाटायला लागलं की मी सशापेक्षा वेगवान आहे, तर मग नंतर मात्र कासव पुन्हा कधी चित्रात आला नाही आणि कथेतही आला नाही.
विधानसभेसाठी नवं नरेटिव्ह सेट करण्याआधी सगळेच पक्ष विचारमंथन करतायत. कारण फक्त एकच, नरेटिव्हचा खेळ सारा. Bureau report, N D T V Marathi.